संचार महत्त्वाची बातमी प्रस्तुत करते lahoti_sarees.
Solapur शहरामध्ये जी राष्ट्रवादी काँग्रेसमधून बरेचसे लोक गेले दोन अडीच वर्षापासून शिवसेनेमध्ये कार्यरत आहेत, परंतु या वर्षभराच्या काळामध्ये या शिवसेनेमध्ये बाहेरच्या लोकांनी येऊन इथं हस्तक्षेप करून संघटना वाढवण्याचा दृष्टी दृष्टिकोन डोळ्यासमोर न ठेवता आपली शहराची एकंदरीत परिस्थितीचा आढावा वरिष्ठांना न सांगता आणि पक्षानं तसं पत्र दिलं होतं गेल्या सहा महिन्याखाली मुख्यमंत्री त्यावेळेचे एकनाथभाई शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेना भवनमधून एक पत्र देण्यात आलं की यापुढं कुठलीही निवड प्रक्रिया या करायच्या नाहीत. हे गोपनीय पत्र दिल्यानंतर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख तानाजी शिवाजी सावंत तानाजी सावंतने ज्या वेळेला सोलापूर शहरामध्ये लक्ष घालण्याचं ठरवलं, त्यांनी पक्ष संघटना वाढीच्या संदर्भातून आरोग्य शिबिर असतील, मेळावे असतील, प्रभागात दोन कार्यकर्त्यांच्या भेटी असतील, परंतु या एक वर्षामध्ये ज्यांचा वास्तविक पद नेमायचा काय अधिकार नाही ते लोकसभेचे प्रमुख आहेत, परंतु वारंवार त्यांनी मी जिल्हा प्रमुख आहे, इथे यायचं, निवडी करायचं, निघून जायचं, अशा अवस्थेतून शिवसेनेची वाढ ही बिकट झाली असून त्यामुळं जिल्ह्यामध्ये शिवसेनेची पक्षाची संघटनेची यांनी वाचा हात लावले असून त्यामुळं आम्ही जवळजवळ अकरा लोकांचे राजीनामे या ठिकाणी आणलेले आहेत. ते आम्ही सर्व आमच्या पदाचे राजीनामे देऊन शिवसेना म्हणून काम करणार आहोत आणि पुढची दिशा जी आहे त्या सर्व कार्यकर्त्याला बोलून आपण काय निर्णय घ्यायचा त्या बाबतीत दिशा आम्ही चार दिवसामध्ये ठरवणार आहोत. अशी एकंदरीत परिस्थिती शहरात जर बघितली तर नऊ महिला, सहा शाखा, सव्वीस प्रभाग, एकशे दोन नगरसेवक आहेत. याची पडताळणी करून वर याच्यात काय दुरुस्ती करावी, काय करू नये या बाबतीमध्ये वरिष्ठांना काही माहिती नाही. म्हणून गेल्या पंधरा दिवसाखाली आम्ही जवळजवळ सोळा ते सतरा पदाधिकारी शिवसेना भवनमध्ये वरिष्ठांच्या कानावर घातला, मोरे साहेबांच्या, साहेब ही अशी परिस्थिती शहराची आहे आणि ज्या निवडी झाल्या त्या निवडीमध्ये खंदारे साहेबांसारखा माणूस ज्यांनी तीन टर्म आमदारकी भोगली, राज्यमंत्री पद भोगलंय, परंतु त्यांची दखल सुद्धा कोण घेत नाही अशी अवस्था होऊन जुन्या लोकांना जे आपल्यात पक्षप्रवेश केलाय त्यांची शिवसेना भवनमध्ये तीही चर्चा झाली, परंतु त्याचा आउटपुट काय आम्ही मिळाला नाही म्हणून आम्ही हे सर्व राजीनामा या ठिकाणी अकरा लोकांचा आणलेला आहे, ते आता आम्ही वरिष्ठांना कळवणार आहोत. आणि कालच दिव्य मराठीला बातमी आली की अमोल बापूंनी सांगितले की सरना बाजूला ठेवणं हे पक्षाची हानी करणं आहे. त्यामुळं बापू आज सरांच्या सोबत त्यांनी काम केलं आणि त्यांनी कालच्या स्टेटमेंटमध्ये दिले की आम्ही शिवाजी सावंतांच्या नेतृत्वाखाली काम केलंय. मी खरं म्हणजे बापूंना पक्षाच्या दृष्टिकोनातून घेतलेली जी मुलाखत दिलेली आहे ती योग्य आहे. आमच्या समन्वयक ज्योतिताई वाघमारे त्यांनी त्या बाबतीत प्रतिक्रिया दिली. ही सगळी जर परिस्थिती बघितली तर तुम्ही महा येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आपण कशा पद्धतीनं पक्षाला यश मिळवून देणार आहोत, त्यापेक्षा बाहेरून लोकांनी यायचं आणि इथं नासाडी करायची, त्यामुळं पक्ष वाढण्यापेक्षा पक्ष संपत आलेल्या अशी परिस्थिती निर्माण झाली. म्हणून आम्ही आज सर्व लोक पदाचे राजीनामे देऊन का नाही आमची गडबाजी नाही, परंतु पक्षासाठी घेतलेली भूमिका ही पक्षासाठी योग्य अशी भूमिका बापूंनी घेतली आहे.
हो, पण राजीनामा नाही दिला तुमच्याबरोबर.
आम्ही काय सांगितलं ते त्यांनी बोललेलं सांगतो, त्यांनी राजीनामा दिलेलं सांगत नाही. म्हणून आम्ही सुद्धा पदाचा राजीनामा देतोय, आम्ही पक्षाचा देणार.
नाही, पण त्यांच्या विरुद्ध तुमचा आक्षेप नाही, जबाबदारी जिल्ह्याची त्यांच्याकडेच आहे ना.
कुणाची त्यांनी प्रतिक्रिया दिली ना अमोल बापूंनी, ही पक्षाच्या दृष्टिकोनातून हानिकारक आहे
अमोल शिंदे जिल्हा प्रमुख काय
शिवाजीराव सावंत.
आणि त्यांच्या नेतृत्वाखालीच आम्ही काम केलंय आणि करणार.
कुणामुळे?
पक्षाची वाताहत कुणामुळे झाली त्या बाबतीत आम्ही दोन तीन वेळा शिष्टमंडळ घेऊन संजय मोरे साहेबांना आम्ही सांगितले की साहेब शहराची परिस्थिती अशी आहे आणि ती वेळेत सुधारण्याची गरज आहे, परंतु त्या गोष्टीचा शिष्टमंडळाचा आउटपुट काय मिळाला नाही.
कुणामुळे झाले?
संजय मोरे साहेब सचिव आहेत, हा
त्यांच्यामुळं.
कुणामुळे झालं?
बोलवायला सगळ्यांना कुणामुळे वाद
अहो वाताहत
नाव सांगा नाव.
बाहेरून येणारे लोक कोण आहेत?
आम्ही मोरे साहेबांना काय सांगितलं की शिवाजी सावंताला पदमुक्त केलं का जिल्हा अध्यक्ष म्हणून, संपर्क प्रमुख म्हणून? नाही. मग दुसऱ्याच लोक इथे निवडी करते, त्याचा अधिकार नाही.
कोण निवडी करताय?
साठे.
कोण साठे? कोण?
लोकसभा संपर्क प्रमुख आहे तो, तो जिल्हा प्रमुख नाही, त्याला निवडीचे अधिकार नाही. आणि जिथं एक जिल्हा प्रमुख
महेश साठे का? महेश साठे ना?
महेश साठे. असे अनेक ठिकाणी चार चार उपप्रमुख नेमले.
म्हणजे अं, सावंताचं काय नाही याच्यामध्ये, साठेच आहे.
आता शहरामध्ये सुद्धा हा वरिष्ठाचा प्रश्न आहे.
भाऊ, तुम्ही शिवाजी सावंत नाही, तुमचं काय भूमिका सांगा?
आमची भूमिका शिवाजी सावंतांना बाहेर ठेवणं हे पक्षाच्या हिताचं होणार नाही.
वरिष्ठ ना बाहेर त्यांनी कुठं काढले?
कुठं काय, मग आम्ही तर कुठं पार्टीचा राजीनामा दिला?
हो ना, पण तुम्ही राजीनामा दिला, त्यांनी त्यांनी सुद्धा राजीनामा दिला, मग तुम्हाला जर पार्टीला
तो ग्रामीणचा विषय आहे.
असं कसं म्हणताय ते जिल्ह्याचे?
हे बघा, कालचे जे राजीनामे दिले ग्रामीणच्या लोकांनी दिले, आम्ही शहराच्या वतीने आज देतो.
हं. हो ना.
त्यांची भूमिका पक्षाच्या दृष्टीने योग्य असं आम्हाला वाटतं.
हा.
हा.
भाऊ, शिवसेने
तसं जर बघायचं गेलं, त्यासाठी नाही, पक्षाच्या हिताच्या दृष्टीने सांगतो मी.
थांबा थांबा, तुम्ही
वैयक्तिक मी शिवाजी सावंताला पाठिंबा देतो असं नाही.
त्यांनी
त्यांची भूमिका योग्य वाटते आम्हाला, आम्ही आमच्या योग्य भूमिकेतून हा निर्णय घेतला.
भाऊ, भाऊ, किती कोटीचा निधी घेतला तुम्ही? किती निधी घेतला?
एक निधी मी घेतला नाही. तुम्ही तो प्रश्न परवाच्या मीटिंगमध्ये उपस्थित केला, पण ते टाळण्याचा प्रयत्न झाला. तुम्हीच हा प्रश्न विचारला होता, बरोबर आहे ना? काय उत्तर मिळालं तुम्हाला?
भरपूर दिले म्हणते त्यांनी.
अहो, भरपूर म्हणजे पोतावर दोन पोते असं काय हिशोब सांगा ना.
पोतं बी नाही, दीड पोतं बी सांगितलं, पण दिला म्हणून सांगितलं.
दिला किती दिलाय ते मला जसं तुम्ही विचारता, तुमच्या त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं का?
नाही.
यात प्रमुख पदाधिकारी होते ना?
होते ना.
का दिलं नाही?
हो, म्हणून तर तुम्हाला
ही अवस्था अशी झाली असल्यामुळेच आम्ही या सगळ्या गोष्टीला कंटाळून आम्ही आमचे पदाचे राजीनामे दिलो. मला एक रुपयाचा निधी सुद्धा दिला गेला नाही. कुणाला पंधरा कोटी दिले, कुणाला दहा कोटी दिले, परंतु तो निधी कुठे वापरला हे सुद्धा आम्हाला माहित नाही.
भाऊ, तुम्ही
आम्ही पदाचे राजीनामे देतोय, आम्ही शिवसेनेचे राजीनामे दिलेले नाही. आणि पुढील दिशा काय ठरवायची आहे, आम्ही बाकीचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते मिळून काय निर्णय घ्यायचा त्यानंतर आमची भूमिका.
हे तुम्ही पक्ष नेतृत्वाला ब्लॅकमेलिंग करताय असं वाटत नाही का तुम्हाला?
तो आता वरच्याने ठरवायचा.
आणि तुम्ही आता परत चार दिवसांनी
एवढा आम्ही जी बोलतो.
म्हणजे असं कसं चालेल ना? तुम्ही पार्टी सोडली आहे, राजीनामा दिलाय.
तो
आपल्याला विश्वासात न घेत
कोणाला काय दिले, खंदारेला काय दिले पक्ष प्रवेश करून, त्यांच्यावर काय जबाबदारी दिली का तुम्ही? जबाबदारी दिली नाही. आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या कामाचा ज्या पद्धतीनं लोकांनी जर त्यांच्या कामाचा हे करून स्वतःच एक इमेज निर्माण केली, परंतु आमच्या कार्यकर्त्याला हेच कळलं नाही. अनेक योजना आहेत, कुठल्या योजनेचा लाभार्थ्यापर्यंत तुम्ही गेला, सोलापूर शहरात शाखा किती काढले, एकेका मतदारसंघात किती उपप्रमुख नेमले, याचा आढावा घेण्याचं काम श्रेष्ठीच आहे. आम्ही श्रेष्ठीला सगळं रेकॉर्ड दिलेला आहे.
अहो भाऊ, तुम्हाला तर शहर
एक उपक्रम राबवले,
तेच सांगा ना मग.
आयुष्यमान भारत कार्ड काढून दिला, जवळजवळ साडेपाचशे लोकांना गॅस सिलेंडर दिले आहे, जवळजवळ दीडशे ते दोनशे लोकांना त्या भांडे वाटप केले, अनेक शिबिरं घेतले, पक्षवाढीसाठी सभासद नोंदणी केली. परंतु आज जर बघितलं तर सोलापूर शहर म्हणजे समन्वयकाला विचारून एखादी बैठक घेऊन किंवा पक्षवाढीसाठी आपण काय केलं आणि काय करायचं आपल्याला, कुठं दुरुस्ती करायचे, असा आतापर्यंत एकही प्रयोग इथं झालेला नाही. आज मला सांगा, महिलाला पन्नास टक्के आरक्षण, महिला बघितले तर नऊ आहे, कुठनं तुम्ही लोकांना नाही. या बाबतीमध्ये वरिष्ठांनी सुद्धा कधी बैठक घेतली पाहिजे, ते सुद्धा झाले.
म्हणजे हे महेश साठेंच्या
पण आम्ही शिष्टमंडळ घेऊन बोललोय त्यांना.
नाही नाही पक्षप्रमुख म्हणून एकनाथ शिंदे याच्यात कमी पडतायत असं वाटतं का? पक्षाचा व्याप वाढलाय.
हे बघा, हे खालची जी लोक आहेत
कोण?
इथं जे आता म्हणतात ना तुमचा गट आमचा गट, आणि ज्याला अधिकार नसताना जे पद देते ते दिशाभूल करतात वरच्या लोकांची.
हा हा
ही जबाब
अधिकारी तर येते काय, पाण्याचं कोण येते सांगा?
हे पक्षांनी ज्यावेळी त्यांचा पक्ष.
पद वाटण्याचा अधिकार आहे का नाही, ही ज्यावेळेला मी वरिष्ठांशी चर्चा केली त्यांनी म्हणले संपर्क प्रमुख हे तुमचे सावंत आहेत आणि हा लोकसभा प्रमुख संपर्क प्रमुख आहे लोकसभा, त्यामुळे याला काय अधिकारच नाहीत ना.
नाही दिलीप नाही नाही ते लिहून ठेवणं वेगळं. खिशात होते आपल्या मंत्र्यांचे, तर खिशात होते बरेच वर्षभर, ते दिलेच नव्हते. तुम्ही हा दिलाय का देणार आहात असा खुलासा करा.
श्रेष्ठीला दिले ना मी
आता तुम्ही तसं खुलासा केला नाही.
श्रेष्ठी म्हणजे नेमकं कोणाकडे दिलंय?
काय
कोणाकडे पाठवलाय, कोणाकडे पोहोचलाय राजीनामा तुमचा?
एकनाथ शिंदे साहेबांच्या नावाने शिवसेना भवन मध्ये हा पोहोचला, हे देऊनच प्रश्न बसलाय.
दिलाय पाठवून, पोहोचलाय त्यांच्याकडं. बर ठीक. म्हणजे राजी म्हणजे राजीनामा दिलेला आहे आता तुमचा.
हो, तो विचार आम्ही सगळे पदाधिकारी, कामाला मानणारे कार्यकर्ते यांची बैठक घेऊन पुढील दिशा ठरवणार.
नंतर करणार.